काय सांगाल या यात्रेबाबत?
ही यात्रा दोन समाजांना विघटित करणाऱ्या शासनाच्या चुकीच्या धोरणांना जोडण्यासाठी, दोन समाजाला जोडण्यासाठी, समाजा समाजामध्ये समन्वय घडवण्यासाठी, ओबीसी आणि मराठा एकमेकाविरोधामध्ये उभे राहण्यापेक्षा हे सगळं निर्णय शासनाच्याकडे आहेत आणि शासनाशी भांडलं पाहिजे. लोकां लोकांमध्ये, समाजा समाजामध्ये भांडण होऊ नये या हेतूनं आणि कोणी कोणाचा संवैधानिक अधिकार हिरावून घेऊ नये या हेतूनं आदरणीय बाळासाहेब यांनी काढलेली आहे.
मराठा समाज आणि ओबीसी याच्यामध्ये संघ सध्या संघर्ष सुरू आरक्षणावर, तर हे वाद कधी संपेल असं काय वाटतं?
सरकारला हे वाद संपवायचा आहे का? त्या राजकीय पक्षाला फक्त हा वाद चिघळत ठेवून आपल्या मतांची पोळी भाजण्याकरिता हे पूर्ण महाराष्ट्र पेटवायला निघालेले आहेत का? हा खरा प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं कोणतीही सरकार असो, उद्धव ठाकरेची सरकार असो, त्यापूर्वीची काँग्रेस आघाडीची असो की फडणवीसांच्या दोनदा असलेल्या सरकार असो, या सरकारांना मराठा समाजाची दिशाभूल करण्याचं काम आहे. आज मराठा समाजाची जी परिस्थिती आहे, हलाखीची परिस्थिती असलेला मोठा टक्का वाढला का? हो, वाढलेला आहे. परंतु हा टक्का असा समज करतोय की आरक्षणामुळं आमचे सगळे प्रश्न सुटतील, आरक्षणामुळं शिक्षणाच्या संध्या वाढतील का? हो, नक्की काही प्रमाणामध्ये वाढू शकतात. पण एकूण परिस्थिती जर बदलायची असेल तर शेतीशी निगडीत प्रश्न, अल्पभूधारक शेतकऱ्यांचे प्रश्न आणि वेळोवेळी नैसर्गिक संकटांच्या वेळेला सरकारकडून होत असलेली उदासीनता, असे अनेक कारणं आहेत. या अनेक कारणांवर काम केल्याशिवाय मराठा समाजाची हलाखीची परिस्थिती दूर होणार नाही. तरी त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे का? तर हो, एक मागास चाललेला घट टक्का वाढलेला आहे, त्यांना भेटलं पाहिजे. पण तो आरक्षण ओबीसीच्या कोट्यातूनच हवा हा अट्टहास योग्य नाही आहे. मराठा समाजाला कोर्टात आरक्षण टिकत नसल्यामुळं असं वाटू लागलं की बुवा आम्हाला जर कुणबी म्हणून ओबीसीमध्ये भेटला तर तो टिकेल, परंतु त्याला जर आधार नसेल तर जशी व्हॅलिडिटीची प्रक्रिया आली, उद्या जर कुणबी प्रमाणपत्र सरसकट वाटप झाले तर त्या कुणबीला एक वेगळं वैधानिक करण्यासाठी वेगळी प्रक्रिया येईल, ते बाहेर फेकले जातील किंवा कोर्टाकडून नाकारले जातील. त्यामुळं जर कोणतीही गोष्ट व्हायला पाहिजे तर संवैधानिक चौकटीत व्हायला पाहिजे, मग ते टिकवता येऊ शकते. आणि या अनुषंगाने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वारंवार सांगत आहेत की सरकारला द्यायचं नाही आहे म्हणून सरकार देत नाही, परंतु मराठा समाजाला सुद्धा टिकणारं आरक्षण देता येऊ शकतो. परंतु या शासनाची नियत ही संवैधानिक दृष्टीनं वागण्याची राहिली असती तर हायकोर्ट सुप्रीम कोर्टानं मंजूर केलेला मुस्लिम आरक्षण लागू केला असता, ओबीसीमधल्या इतर घटकांना समाविष्ट करून त्यांची इम्पेरिकल डाटा देऊन तो आरक्षण सत्तावीस टक्केपासून पन्नास टक्केपर्यंत वाढवता आला असता, परंतु यांना वाढवायचं नाही आहे. सरकारचं षडयंत्र आहे की फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी हे पूर्ण जे आरक्षणाचं घोंगडं आहे हे भिजत ठेवायचं.
काल भाषणामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी एक भीती व्यक्त केली होती की आता दंगल दोन महिन्यात दंगल बी घडू शकते म्हणून, असं का वाटते असं म्हणून?
ज्या पद्धतीनं गावागावामध्ये दोन समाजामध्ये विघटन झालेलं आहे, हाणामाऱ्यापर्यंत, हल्ल्यापर्यंत आणि जुने वाद उकरून मग ओबीसी आणि मराठाच्या निमित्त करून पुन्हा जे हल्ले चालू आहेत, तर यामध्ये काही लोक आपले फायदे भाजून घेण्यासाठी या वादाचा फायदा घेऊन जर गावागावामध्ये दोन समाजामध्ये भांडण तंटे वाढत असतील तर दंगल घडावी अशी राजकीय पक्षांची, कारण त्यांना मग धड पाडायचं आहे, ओबीसीला एका बाजूला ओढायचं आहे, मराठ्यांना एका बाजूला ओढायचं आहे. आणि या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे लोकसभेमध्ये तुम्ही बघितलात की या आरक्षणाच्या मुद्द्यावर लोकांमध्ये पोलरायझेशन झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये दंगली घडवतील, पण तुम्ही दंगलीमध्ये जाऊ नका, कारण आपसामध्ये भांडल्यानं तुम्हाला दोघांनाही तुमचा प्रश्न सोडवता येणार नाही. प्रश्न सोडवण्याची क्षमता सरकारकडे आहे. लढायचं तर दोघांनी मिळून सरकारला लढावं, आपसात लढू नये, हा संदेश काल आदरणीय बाळासाहेबांनी सभेमधून दिलेला आहे.